लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी जनहित प्रवर्तक बनलेले निर्भीड, निपक्षपाती web portal, YouTube channel Cityline News like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
आजचा जो विषय आहे तर खळीमध्ये पहिल्यांदा आपण पत्रकार दिन साजरा करतोय. पहिल्यांदा इतिहासामध्ये ही नोंद ठेवा, पहिल्यांदा आपण इतिहासामध्ये खळीमध्ये पत्रकार दिन साजरा करतो आणि खळीमध्ये पहिल्यांदा आपण ग्रामपंचायत सर्व बॉडीचा पाच वर्ष कार्यकाळ पूर्ण झाला, यशस्वी झाला, त्याबद्दल ग्रामपंचायत बॉडी आणि ग्रामविकास अधिकारी यांचा सत्कार हा इतिहासात आपण पहिल्यांदा केला आहे. म्हणून आजचा याचं औचित्य असं होतं का गेले आठ दिवस मी थोडा कामात होतो, तो पत्रकार दिनाच्या दिवशीच माझं हे नियोजन होतं, परंतु हे जे नियोजन होतं ते माझे शंभर टक्के. आता मी बारा वर्ष झाले सोनगावला राहतो, मग मा सोनगावला राहतो म्हटलं तिथं खूप मित्रपरिवार आपल्या ते योगेश भाऊ आहेत, त्यांना बघा, त्यांना माहिती आहे योगेश भाऊ जे आपले आहेत ते आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला फेटा बांधायला येणार. मी वकील झाल्यानंतर त्यांनी माझ्या जवळजवळ पाच वेळा तोफा ओढून सत्कार केले, पाच वेळा तिथल्या बऱ्याच मित्रपरिवाराने. आणि मग म्हटलं आपण काहीतरी देणं लागतो, दुसऱ्याच नेहमी घेऊ नये, मग आपण सुद्धा काहीतरी करावं. या औचित्य साधून मी हा कार्यक्रम सोनगाव सात्रळ या ठिकाणी नियोजन केलेलं होतं फायनल. पण पत्रकार डोळे साहेबांना फोन केला, ते आमचे फार जुने मित्र, जुने मित्र म्हणजे आमच्या घरी फोटोग्राफर म्हणून ते येत असायचे, त्यांना अजून त्यांचे पैसे पण दिलेले नाही, ते फोटो काढायचे जे आहे ते आहे, त्यावेळची परिस्थिती नव्हती. त्यांना फोन केला, म्हटलं असं असं नियोजन आहे, त्यामुळे अजिबात जमणार नाही, तुम्ही खळीच्या आहात, खळीला करा. अरे म्हणलं माझं इकडे एक तप झालंय बारा वर्ष सोनगाव सात्रळ, तिथेही माझं चांगलं आहे. पण त्यांचेच प्रेरणेतून का खळीलाच झाला पाहिजे आणि म्हणून त्यांचे अभिनंदन करतो का खळीत झाल्यामुळे त्याला अजून उंची प्राप्त झाली का आपल्याच गावामध्ये आपलेच माणसं आहेत सगळे. म्हणून दुसरं महत्वाचं असं, आता यावर्षी पत्रकार दिन आपण इथं साजरा केला, सर्वच दरवर्षी आपण पत्रकार दिन इथं खळीत साजरे करणार, या मात्र तुम्ही समजून घ्या दरवर्षी. आता पूर्ण नियोजन असो, आता एकदा थोडं घाईत झाल्यामुळे थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. आता तुमचं काम असं आहे का जे जे पत्रकार आहेत, आमचे महेश भाऊ भोसले, आम्ही महेश भाऊ भोसले आम्हाला छोटे, मी चनेगावमध्ये ट्युशन घ्यायचो आणि ते मला म्हटले सर मला इंग्लिश शिकवा. तिथं मी अशोकराव गिरी यांच्या दोन्ही मुलांना तिथं त्या शाळेमध्ये मला त्यांनी शाळा उपलब्ध करून दिली. परिस्थिती नसल्यामुळं मी दररोज सकाळी सात ते संध्याकाळी सात पर्यंत ट्युशन घेणारा व्यक्ती. त्यावेळेस महेश भाऊची आमची चांगली ओळख झाली आणि महेश भाऊचं काम हे निर्भीड आहे, एकदम सरळ आहे. बऱ्याच पत्रकार आमच्या शरदराव आम्ही क्लासमेट आहे, आम्ही वर्गमित्र अकरावीचे, हे आमचे संजय भाऊ वर्गमित्र आहे, ते बरेच आहे. मग हे काहीतरी आपलं देणं आहे आणि म्हणून आपण हा एक पायंडा घालून दिला आणि त्यातून निश्चितच एक चांगलं यश मिळालं. आता सुरुवातीला किशोर भाऊ बोलत होते, त्यांना बोलायचं बंद केलं, त्याच्याविषयी ज्यादा बोलणार नाही. त्याचं बंद का केलं तर सुरेशराव आणि राजू पाटील यांना प्रतिस्पर्धी पॅनल आम्ही तयार केला होता.
म्हणून म्हटलं नको आता या सर्व पत्रकारांना कळण्यासाठी, पण ते असो. परंतु तेही एक विचारांची लढाई होती. आणि ज्यावेळेस आम्ही बघितलं की हे काम चांगलं चाललंय, आम्ही वाणी भाऊसाहेब असतील किंवा हे दोघे असतील त्यांना विचारा, कधीही चुकीच्या कामाला आम्ही पाठिंबा देत नाही. मध्यंतरी एक तिकडचा झरीकडेचा रस्ता होता, बरेच वर्ष बंद होता. हे म्हणे असं असं करायचं, म्हणलं चांगलं काम आहे, मोजणी झालेली आहे, करून टाका, केलंय, कोणाचा विरोध नाही. आणि मी पंचवीस वर्ष आपण त्यांना म्हणजे आता दोन वर्ष झाले बरोबर, तेरा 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 जूनला सॉरी तेरा जानेवारी दोन हजार चोवीस ला आपण तो रस्ता खुला करून दिला.
पंचवीस वर्ष बंद होतं, पंचवीस वर्ष.
दोन वर्ष झाले आता. म्हणजे हे चांगलं काम आहे. आणि मी प्रत्येक गावात जाऊन सांगतो, प्रत्येक गावात का आमचं जे गाव आहे आणि गावचे हे दोन स्थायी पुढारी म्हणतो मुद्दा मी, कारण मी पाराजी पाटलापासून काम केलेलं आहे यांच्याबरोबर. पाराजी पाटील असेल, यशवंत सानप असतील, यांच्याबरोबर मी लहानपणापासून यांच्याबरोबर काम, एक स्टेट सरळ भूमिका, काय गावाचा विकासच झाला पाहिजे एवढीच भूमिका. त्यांना विचारून कधी पद मागितलं नाही, तरी त्यांनी मला मध्ये दारूबंदी अध्यक्ष केलं. दोन महिने त्यांच्या माध्यमातून दोन महिने दारूबंदी केली होती आपण, शंभर टक्के बंद केली होती. त्यांनी मला मध्ये दारूबंदी, परंतु आता बऱ्याच नंतर प्रॉब्लेम होतो. आणि हे दोन स्थायी का म्हणतो, पाराजी पाटील यशवंत तुळजानंतर राजेंद्र पाटील असतील, सुरेश भाऊ असतील, यांना कधी हक्काने फोन करा. रात्री बारा वाजता फोन उचलणारी माणसं आहे माझी. मध्यंतरी माझा त्यांना खूप त्रासही झाला, पण बारा वाजता फोन उचलणारी माणसं आहे. मी प्रत्येक गावामध्ये जाऊन सांगतो, ज्या ज्या ठिकाणी मी शिवचरित्र कार्य शिवाजी महाराज व्याख्यान देतो, घड्याळ एक एक दोन दोन तास देतो, पण गावामध्ये ज्या ज्या वेळेस मी जातो, जर कुठं भाषण असेल तर त्यांना मी आवर्जून सांगतो, आमचं खळेगाव हे एक विकासाच्या वेगळ्या टप्प्यावर आहे, एकदम वेगळ्या टप्प्यावर. हे दोघंही राजीव पाटील तिकून काय निधी आणतील, सुरेश भाऊ इकून आणतील, पण गावचा विकास होतो हे सर्वात महत्वाचं आहे. हे आम्ही त्यातनं ओळखलं आणि मग चांगल्या माणसाच्या मागे उभं राहिलं पाहिजे म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहतो. तेवढंच नाही तर त्यांनी आता छाती ठोकून सांगितलं का आश्वी पोलीस स्टेशनला एक सुद्धा आम्ही केस जाऊ देत नाही. त्याचं कारण असं आहे, हे दोघं सकाळीच गावात असतात आणि किती मोठा वाद असो, किती भांडखोर असो, त्याच्या घरी जातात, सांगतात, त्यांचे लोक ऐकतात. आणि म्हणून असे पुढारी प्रत्येक गावाला लाभावेत. कारण पोलीस स्टेशनला काय होत नाही, पोलीस स्टेशनला केसेस चालू राहतात, तंटे चालू राहतात, परंतु ह्या दोघांचं विशेष आभार असे आहेत काही बिचारे फार कांगरवाडीच्या कोणत्या फार कडाच्या टोक्याला इकडे कुत्रखोरा असेल, चाळीशी असेल, प्रत्येक भागात जाऊन तसं त्यांना काय गरज निवडून दिलंय, चाललंय सगळं, पण भांडण मिटवतातच, हे त्यांची खास भूमिका आहे. म्हणून त्यांचे मला अभिमान वाटतो. आणि कधीही फोन करा ते उचलतात. कोणत्याही मीटिंगमध्ये जास्त तरी माझा फोन रिसिव्ह करणारे हे दोन व्यक्ती आहेत. त्यांना साथ देणारे आपले वाणी भाऊसाहेब आहेत, पोलीस पाटील आहेत, आमचे तंटामुक्ती भाऊसाहेब लाडू आहेत. हे सर्व गाव एकदम एकोपणे. इकडं साहेबराव पाटील आहेत चेअरमन, पुन्हा इकडं नागरे आहेत, भाऊदास पाटील नागरे सोसायटी चेअरमन आहेत. म्हणजे सर्वच व्यक्ती अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अतिशय सुंदर असा कार्यक्रम होतो. या ठिकाणी आमचे ग्रामपंचायत कर्मचारी पण आहेत, सोसायटी आहेत, सर्वच. म्हणून हा एक औचित्य मला खूप म्हणजे असं बऱ्याच दिवसाचं होतं का आपण काहीतरी कार्यक्रम करावा. मध्यंतरी आपण अं इंदुरीकर महाराजांनी सुद्धा आमच्या वडिलांचा कार्यक्रम केला, बऱ्याच जणांचा राहिला असं सांगायचं. आणि असे कार्यक्रम चालू ठेवतो, कारण मी खरा अर्थ नसल्यामुळे थोडासा हे होतो, परंतु मी प्रत्येक ग्रामसभेला असतो.
प्रत्येक ग्रामसभेला सुरुवातीला त्यांना बरेच प्रश्न विचारायचो. आता मागच्या ग्रामसभेला मला एकाने विचारलं, तुम्ही पाकिट घेता का? आता बोलतच नाही. अरे मग कामच क्लिअर असलं तर काय बोलायची गरज आहे? जिथं चूक आहे त्याला चुकीला चूक म्हणा. ग्राम माग ग्रामसभेमध्ये म्हणे, सर तुम्ही लय बोलत होते ना, आता बोलत नाही, पाकिट घेता का? अरे म्हणलं काम तर दिसलं पाहिजे ना. जर काम चांगलं आहे मग चांगलं असलेलो चांगलं नाही म्हणायचं, ही आपली वृत्ती नाही. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणायचं, वाईट असेल त्याला वाईट म्हणायचं. समोरच्याला राग आला तर हरकत नाही, पण चांगल्याला चांगलं म्हणा, वाईटाला वाईट म्हणा. हीच परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण हे काम केलंय तुमच्या सर्व पत्रकार परिवारांचं. आम्हाला गावावर चांगलं प्रेम आहे. आमच्या गावातलेच एकदम चांगले धडाडीचे आहेत पत्रकार किशोर भाऊ. आम्ही संघ बरोबर फिरायचो अगोदर. किशोर भाऊची गाडी मला गाडी नव्हती, त्यांचीच गाडी, त्यांचंच पेट्रोल, सगळं त्यांचं. म्हणजे आम्ही बरोबर फिरलो, त्यांनी आम्हाला खूप साथ दिली. आणि पत्रकारितेमध्ये <clears throat> कोणतीही बातमी एकदम अचानक फास्ट लागली जाते, पण आमच्या गावातल्या चुकीच्या बातम्या लागत नाही, कारण तुमचं सगळ्यांचं सहकार्य आहे. इथून पुढे असंच असू द्या, जसं यांनी चेअरमनने सांगितलं, साथ असू द्या. चांगले कामं निश्चित छापा, चांगले कामं निश्चित छापा. कोणी दबाव आणला तरी छापा, वाईट कामं जरी असले तरी छापा. दबाव तंत्र हे पत्रकारितेत नसतं आणि तुम्ही तर सर्व निर्भीड आहेत, तुम्ही कोणालाही का म्हणजे असं दबाव तंत्र ऐकत नाही. परंतु एक पेपर चालवत असताना आता आम्ही पण मध्यंतरी त्यांच्या दैनिक भूगोलचं काम केलं आहे मी महेश भाऊंच्या पत्रकारितेमध्ये. मी निळवंड्याची पहिली बातमी लावली होती, पहिली बातमी लावली होती दैनिक भूगोलला, सारोमतला पण किशोर म्हणून लावली होती माझी बातमी. तर बातमी लावत असताना पत्रकारावर खूप मोठा प्रेशर असतो. आणि पूर्वीचे पत्रकारिता आणि आत्ताची पत्रकारिता, आता टेक्नॉलॉजी आली, आता या टेक्नॉलॉजीने खूप बंधनं आलेत. I P address हे ते कुठून काय सगळं सर्किट जोडलं जातं. त्याच्यामुळे आता पत्रकारितेवर खूप म्हणजे बारीक लक्ष आहे. तरी एवढ्या संघर्षातून तुम्ही चांगल्या बातम्या देता आणि एवढ्या संघर्ष करून जर एवढ्या चांगल्या बातम्या लावता, एवढा दबाव असताना लावता, आम्ही जाहिरात नाही दिली तरी आमची बातमी लावता, म्हणून तुमच्या सर्वांचे आभार. माझ्या फोनवर तुम्ही सर्व आले, असंच पुरवता फोन केलं ते येत जा. आता तुमचे पुन्हा ग्रामपंचायत बॉडी आणि पत्रकार बंधूचं सर्वांचं सहर्ष स्वागत, अभिनंदन आणि धन्यवाद देतो सर्वांना. फक्त आता इतका वेळ थांबले, हे बघा अकरा वाजले, मी टायमिंगचा खूप पक्का आहे, सात मिनिटात झाले. तर आता सगळे थांबले. तर आता आपण एक हनुमान मंदिर आता नवीन आहे आणि ते प्रस्थापित आमची कमान पण चालू आहे. तर त्या हनुमान मंदिरापुढे आपल्या सर्वांचा सुंदर फोटो घेऊ, जेणेकरून पेपरला देता येईल, आपल्याच पेपरला देता येईल, म्हणून एक सुंदर फोटो घेऊ. आणि तिथं हॉटेल आहे, तिथं आपण थोडासा नाश्ता करू, पाणी पिऊ.
नाही, माझं मी काय थोडं करतो, नाश्ता इथं करू आणि नाश्ता करू मग आपण.
असं करता इथं बरं, म्हणजे त्यांनी सांगितलं तसं करू.
नाही असं.
फक्त हा फक्त नाश्ता केल्यानंतर कुणी जायचं नाही, एक फोटो काढायचाच आहे.